मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण आयपीओबद्दल चर्चा करणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण चार आयपीओची चर्चा करणार आहोत. चारही आयपीओ हे SME IPO आहेत, म्हणजे मोठे आयपीओ, 1 लाखाच्या पुढे प्राईज असलेले हे आयपीओ आहेत आणि चारही आयपीओ हे पुढच्या आठवड्यामध्ये ओपन होणार आहेत, जे की सोमवारपासून आपला आठवडा चालू होतो, त्या आठवड्यामध्ये हे आयपीओ ओपन होणार आहेत. तर ह्या आयपीओचे GMP चांगले आहेत. आधीपासूनच आपल्याला माहिती असेल तर आपण नियोजन करू शकतो. जर पैसे आपल्याकडे असतील तर आयपीओ जर भरले तर 4-5 दिवसामध्ये आपले पैसे डबल होऊ शकतात, दुप्पट होऊ शकतात. त्यामुळं ह्या आयपीओची चर्चा ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, पण त्याच्या आधी एक बातमी बघू. इथं बघू शकता, शेअर बाजार में तेजी से बढ़ी आयपीओ की गहमागहमी. म्हणजे ह्या वर्षी आयपीओ हे सगळ्यात जास्त शेअर बाजारामध्ये लिस्ट झालेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता, 2024ला 76 आयपीओ आतापर्यंत लिस्ट झालेले आहेत. हे वर्ष आहे आणि 76 आयपीओ आतापर्यंत लिस्ट झालेले आहेत, जे की मागच्या कधीही तेवढे लिस्ट झालेले नाहीत. तर ह्या वर्षी सगळ्यात जास्त झालेले आहेत. आणि अजून एक बघायचं म्हटलं तर अजून एलजीचा आयपीओ येणार आहे. तोही आयपीओ आता सगळ्यात मोठा आयपीओ राहील, तोही आयपीओ येणार आहे. तर आयपीओ का आणतात हे लोक? कंपनीचे जे मालक आहेत ते आयपीओ तेव्हाच आणतात की त्यांना आयपीओ आणल्यानंतर त्यांच्या कंपनीला फायदा होऊ शकेल. तो फायदा असा होऊ शकतो की जर प्राईजवर गेलं तरच फायदा होईल. म्हणजे जर मार्केट पुढं जाणार आहे, वाढणार आहे अशी जर शक्यता असेल तर आयपीओ हे जास्त येतात. बेअर मार्केटमध्ये कोणीही आयपीओ जास्त आणत नाही. म्हणून मार्केट वाढणार आहे अशी शक्यता जर असेल तरच ते आयपीओ आणतात. म्हणजेच आयपीओ ह्या वर्षी जर जास्त आले तर इथून पुढं मार्केट वाढू शकते असा अंदाज बांधायला हरकत नाही. आता आयपीओबद्दल बघू. पहिला आयपीओ आहे एमराल्ड टायर मॅन्युफॅक्चरर. सध्या एमराल्ड टायर मॅन्युफॅक्चरर्स लिमिटेडचा आयपीओ खूप चर्चेत आहे. ग्रे मार्केटमध्ये यांची स्थिती चांगली आहे, त्यामुळे गुंतवणूकदाराचे या आयपीओकडे लक्ष वेधून घेतले आहे. हा आयपीओ 5 डिसेंबर ते 9 डिसेंबर दरम्यान सबस्क्रिप्शनसाठी खुला असणार आहे. म्हणजे सोमवारपर्यंत हा ओपन राहणार आहे. सोमवारी तो संध्याकाळी बंद होईल. इथं बघू शकता, कंपनी 2002मध्ये सुरू झाली. टायर उत्पादन आणि त्याचा पुरवठा करण्याचे काम ही कंपनी करते. त्याचबरोबर म्हणजे हे टायर उत्पादन करते, त्याचबरोबर ती फोर्कलिफ्ट, स्किड लोडर, विमानतळावरील सहाय्यक उपकरणे, पोर्ट ट्रेलर, कृषी उपकरणे, लॉन आणि गार्डनर मावर, उत्खनन उपकरणे, खांब किंवा उंच जागेवर करण्यासाठी वापरले जाणारे वर्क प्लॅटफॉर्म ट्रक आदी, म्हणजे असे वेगवेगळे प्रकारचे ती उपकरणे बनवते. एमराल्ड टायर मॅन्युफॅक्चरचे जाळे जवळपास 70 देशामध्ये विस्तारलेले आहे. या कंपनीचे अनेक जागतिक भागीदारही आहेत. OEM आणि ब्ल्यूचिप कॉर्पोरेट्स यांना कंपनी सेवा देते. बेल्जियम, UAE, USA स्थित कंपनीचे गोडाऊन युरोप, मध्यपूर्व, उत्तर अमेरिकेत ग्राहकांना सेवा पुरवतात.
ही कंपनी एमरॉल्ड टायर मॅन्युफॅक्चर लिमिटेडचा IPO आज 5 डिसेंबरपासून सबस्क्रिप्शनसाठी खुला झाला आहे. म्हणजे 5 तारखेला तो उघडला आहे आणि उघडताच याला जबरदस्त प्रतिसाद मिळालेला आहे. आणि एमरॉल्ड टायर मॅन्युफॅक्चरचा IPOची बोली प्रक्रियेच्या पहिल्याच दिवशी 5 डिसेंबर रोजी 15 पट भरल्या गेलेली आहे. एमरॉल्ड टायर उत्पादकाचे शेअर्स ग्रे मार्केटमध्ये मजबूत कल दाखवत आहेत. IPOचा ग्रे मार्केट प्रीमियम किंवा GMP आज प्रति शेअर 75वर उपलब्ध आहे. याचा अर्थ असा की कंपनीचे शेअर 78.95 प्रीमियमने 95 प्रति शेअर या इश्यू किमतीवर ट्रेडिंग करत आहेत. कंपनीच्या शेअर्सची संभाव्य लिस्टिंग 170 रुपयावर होऊ शकते. तर आपण डिटेल बघू आता. 5 तारखेला IPO open झालेला आहे. उद्या म्हणजे सोमवारी हा IPO 9 तारखेला बंद होईल आणि 10 तारखेला आपल्याला तो आपल्याला मिळाला की नाही ते समजेल. 10 तारखेलाच ते रिफंड इंटिमेशन आपल्याला येईल आणि 11 तारखेला हा आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये येणार आहे, जर लागला असेल तर. इथं बघू शकता, एक लॉट आहे 1200 शेअर्सचा, 1,14,000 रुपये ही IPOची एकूण प्राईज आहे. इथं जर पाहिलं तर 78% आपल्याला प्रीमियम भेटू शकते, म्हणजे 78% वाढ आपल्या पैशामध्ये भेटू शकते ह्याच GMPवर, म्हणजे 75 रुपयावर जर तो लिस्ट झाला. IPO price 95 रुपये आहे, 75 रुपये GMP आहे. 170 रुपयावर जर लिस्ट झाला तर 78 टक्क्याची वाढ आपल्या पैशामध्ये होऊ शकते. कदाचित सोमवारी अजून वाढू किंवा कमी होऊ शकतो, तर ते बघून आपण IPO भरायला पाहिजे. त्याच्यानंतर 10 तारखेला उघडणारा हा एक IPO आहे, जंगल कॅम्प्स. जंगल कॅम्प्स इंडिया IPO grey मार्केटमध्ये चमकदार कामगिरी करत आहे. कंपनीचा IPOचा GMP सध्या 104 टक्क्यावर आहे. म्हणजे IPO सध्या अजून उघडायचा राहिला आहे, तरी त्याचा GMP 104% प्रीमियमवर चालू आहे. जंगल कॅम्प्स IPOचा प्राईस बँड 68 ते 72 रुपये आहे आणि कंपनीने 1600 शेअरचा एक लॉट बनवला आहे. यामुळे गुंतवणूकदारांना किमान 1,15,000 टोटल किंमत आहे, एवढे लावा लागतील. आणि BSEवर SMEमध्ये कंपनीची सूची 17 डिसेंबर 2024साठी निश्चित करण्यात आलेली आहे. इथं बघू शकता, या SME कंपनीचा IPOचा GMP 75 रुपयाच्या पातळीवर पोहोचला आहे. इन्व्हेस्टर्स ग्रेनच्या अहवालानुसार आज कंपनीचा IPO grey मार्केटमध्ये 75 रुपयाच्या प्रीमियमवर ट्रेडिंग करत आहे, जी कंपनीच्या प्राइस बँडपेक्षा जास्त आहे. जर हाच कल लिस्टच्या दिवशी असला तर कंपनीचा IPO पहिल्याच दिवशी गुंतवणूकदाराचे पैसे दुप्पट करेल. आम्ही तुम्हाला सांगतो, गेल्या काही दिवसापासून कंपनीच्या GMPमध्ये कोणताही बदल झालेला नाही.
ही कंपनी काय करते तर बघा, 2002मध्ये जंगल कॅम्प्सची स्थापना झाली आहे. कंपनी वन्यजीव शिबिरे, hotels, motels, inns, guest house, holiday homes, health club, catering house आणि रेस्टॉरंट चालवते. आर्थिक वर्ष 2024मध्ये कंपनीचा महसूल 1810 कोटी रुपये होता आणि कर भरल्यानंतर कंपनीला 359 कोटी रुपयाचा नफा झालेला होता. इथं बघू शकता, 10 तारखेला हा IPO open होणार आहे, 12 तारखेला हा क्लोज होणार आहे, 13 तारखेला अलॉटमेंट आहे आणि रिफंड इंटिमेशन आपल्याला 16 तारखेला मिळू शकते. ह्या IPOचा एक लॉट 1600 शेअरचा आहे. 1,15,200 रुपये असतील तर IPO हा भरू शकतो. त्याच्यानंतर ह्या IPOचा GMP जर पाहिला तर सध्या ह्याचा GMP अजून IPO उघडायचा राहिलेला आहे. 72 रुपये IPO price आहे, GMP 75 आहे, म्हणजे IPO प्राईसपेक्षा 3 रुपये इथं आपल्याला जास्त पाहायला मिळतात. त्यामुळं 147वर तो लिस्ट होऊ शकतो ह्या GMPवर आला तर आणि 104 रुपये आपल्याला, 104.17% आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं आहे. म्हणजे आपले पैसे हे 4-5 दिवसामध्ये दुप्पट होऊ शकतात. तर ह्या IPOवरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्याच्यानंतर टॉस the coin IPO, ह्याचा GMP काय आहे, काय आहे आपण डिटेल बघूया. कंपनीला अनेक मोठ्या आणि छोट्या तंत्रज्ञान संस्थासोबत काम करण्याचा अनुभव आहे. हे त्यांना branding, content development, design, website, social media मोहिमा, ग्राहक यश व्यवस्थापन आणि डिझाईन थिंकिंग आधारित समस्या सोडवण्याच्या कार्यशाळेपासून सल्लामसलत करण्यासाठी सर्व काही प्रदान करते. हे कंपनीचं काम झालं. कंपनी काय करते तर इथं बघू शकता, 10 तारखेला हा IPO open होणार आहे, 12 तारखेला हा क्लोज होईल, 13 तारखेला अलॉटमेंट होईल आणि 16 तारखेला रिफंड इंटिमेशन आपल्याला मिळून जाईल. एक लॉट आहे 600 शेअरचा, 1,09,200 रुपये असतील तर हा IPO आपण भरू शकतो. आणि ह्या IPOचा GMP जर तुम्ही इथं पाहिला तर इथंही GM ह्याचा 109% आपल्याला प्रीमियम भेटू शकतं आहे जर 200च्या GMPवर हा लिस्ट झाला तर. IPO price 182 आहे, GMP 200 आहे, म्हणजे IPO प्राईसपेक्षा जास्त आहे. 382वर लिस्ट होऊ शकतो जर ह्या GMPवर लिस्ट झाला तर आणि आपल्याला 109% प्रॉफिट होऊ शकतं आहे. म्हणजेच आपले पैसे दुप्पट होऊ शकतात. इथून कदाचित अजून IPO बंद होईपर्यंत IPOचा GMP वाढू किंवा कमी होऊ शकतो. तर शेवटच्या दिवशी GMP बघून आपण भरायचा असतो. त्याच्यानंतर धनलक्ष्मी क्रॉप सायन्स लिमिटेड IPO. मित्रांनो, IPOसाठी पैसे तुम्ही बाजूला काढून ठेवलेलेच पाहिजेत. आपण शेअर मार्केटमध्ये पैसे लावतो, शेअर बाजारात पैसे लावतो, तो जो शेअर घेतलेला आहे तो आपल्याला वर्षाला डबल काही पैसे देत नाही, कारण आपण 10 वर्षात 10 पट पैसा होणारे शेअर घेत असतो. तर म्हणजे आपल्याला 26% कमीत कमी आपल्याला त्याचा CAGR मिळायला पाहिजे अशा अपेक्षेनं आपण तो घेतलेला असतो. म्हणजे आपल्याला 2.5 ते 3 वर्षामध्ये तो पैसे दुप्पट करून देतो, सरासरी धरलेला आहे. म्हणून IPO जर आपल्याला वर्षात एक जरी लागला आणि तो जर दुप्पट झाला तर हा पैसा जास्त बनतो. म्हणून निश्चित IPOसाठी पैसे तुम्ही बाजूला काढून ठेवत चला. आणि दुसरी गोष्ट, हा एक IPO समजा सोमवारी क्लोज होणार आहे, हा IPO आपण भरलेला आहे, आपल्याकडे समजा 1-1.5 लाख रुपये आहेत आणि तो आपण IPO भरलेला आहे आणि दुसरा IPO बुधवारी तो क्लोज होणार आहे, तर हा भरून टाकायचा. मंगळवारी आपल्याला कळेल हा IPO लागला की नाही. लागला नाही तर पैसे परत येतात आणि बुधवारी हा IPO भरायचा. हा लागला नाही, अजून एखादा शुक्रवारी जर असेल तर तो IPO भरायचा. असं म्हणजे IPO हा हे लागला नाही तर त्याच्या पुढचा, पैसे परत आले की त्याच्या पुढचा, असा IPO भरत गेलं तर आपल्याला एखादा IPO निश्चित लागतो. तर आणि आपले पैसे एका वर्षात तरी दुप्पट होतात. एवढा तर वेळ लागत नाही, पण एका वर्षात तरी दुप्पट होतात. IPO आपण सतत भरत गेलं पाहिजे. चला पुढं बघूया. धनलक्ष्मी क्रॉप सायन्स लिमिटेड हा IPO किती आहे? 23.80 कोटी रुपयाचा हा IPO आहे आणि ह्याचं प्राईस बँड किती आहे? 52 ते 55 रुपये आहे. 2000 शेअर्सचा हा लॉट आहे आणि 1,10,000 रुपये हे आपल्याला लागणार आहेत. इथं बघू शकता ही काय करते कंपनी, तर धनलक्ष्मी क्रॉप सायन्स ही तंत्रज्ञानावर चालणारी बियाणे कंपनी आहे, जी विविध शेतातील पिके आणि भाजीपाला बियाणे विकसित करते, उत्पादन करते, प्रक्रिया करते आणि विकते. म्हणजे बियाणाची कंपनी ही आहे. आणि ह्या कंपनीचं इथं बघू शकता 31 मार्च 2024 रोजी, 31 मार्च 2024 आणि 31 मार्च 2023 या आर्थिक वर्षामध्ये धनलक्ष्मी क्रॉप सायन्स लिमिटेडच्या महसुलात 37% वाढ आहे, म्हणजे विक्रीमध्ये, आणि नफ्यामध्ये 55% वाढ आहे. म्हणजे कंपनीचा सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही इथं आपल्याला चांगले पाहायला मिळतात. आर्थिक वर्ष 24मध्ये कंपनीचा महसूल 63 कोटी रुपये होता आणि करानंतरचा नफा 4 कोटी होता. आणि चालू आर्थिक वर्षात 30 सप्टेंबर 2024 रोजी संपलेल्या कालावधीसाठी कंपनीचा महसूल 119 कोटी रुपये आहे आणि करानंतरचा नफा 8.20 कोटी रुपये आहे. इथं बघू शकता 9 तारखेला IPO open होणार आहे, 11 तारखेला क्लोज होईल आणि 12 तारखेला आपल्याला अलॉटमेंट झाला की नाही, भेटला की नाही ते कळेल आणि रिफंड इंटिमेशन आपल्याला 13 तारखेला मिळू शकतं. 1,10,000 रुपयाचा IPO आहे, 2000 शेअरचा एक लॉट आहे, इथं बघू शकता. आणि ह्या IPOचा GMP जर पाहिला तर जवळपास 51% GMP इथं आपल्याला मिळू शकतो, म्हणजे आपले पैसे दीडपट होऊ शकतात. 55 रुपये IPO price आहे, GMP 28 रुपये, 83 रुपयावर लिस्ट होऊ शकतो आणि आपल्याला 50%, 51% प्रॉफिट होऊ शकतंय सध्याच्या GMPवर तो लिस्ट झाला तर. तर मित्रांनो, हे होतं IPOबद्दल माहिती की पुढच्या आठवड्यामध्ये कोणते IPO होत. आधीच आपण तयारी केली तर आपल्याला IPO भरायला सोपं जाईल. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.